मला सचिन तुम्हाला सांगायचं की हे सगळे जे कार्यकर्ते आहेत ना, यांना आपण कसे वागलो तरी ह्यांना आयुष्यात काय करायचं आहे हा निश्चय त्यांनी केलेला आहे. त्यामुळे आपण, कारण ह्या संपूर्ण भागामध्ये याचा उल्लेख रोहितने त्याच्या भाषणातही केला की असेही असंख्य लोक आहेत ज्यांनी अर्धा प्रचार माझा केला आणि नंतर अर्धा विरोधकांचा केला. असे खूप, म्हणजे मी आता जेव्हा वळून पाहते तेव्हा मला आधी खूप वाईट वाटायचं आणि आता काय नाही वाटत. आणि त्याच्यामुळे 11 महिन्यामध्ये इतकी काय काय गंमत जम्मत झालेली आहे. म्हणजे कोणी मिर्झापूर TV serial पाहिले काय? जेव्हा करू ना तर बारामती ही मिर्झापूरपेक्षा जास्ती डेंजरस होणार आहे. कारण असे अनुभव कधीच मी तरी आयुष्यात विचारही केला नव्हता. अशा अशा अनेक घटना या मतदारसंघात झाल्या. काही लोक तर सगळीकडे धमक्या देतच फिरत होते. माझं एकावर तर फारच लक्ष आहे. मी वाटच बघते की तो परत कधी धमकी देतोय. तो कुठे राहतो याचा पत्ता बित्ता मला काय माहिती नाही. अर्ध्या वेळेस माझं त्याचं नाव पण लक्षात राहत नाही, पण माणूस लक्षात आहे. कारण सगळ्यात जास्त त्रास या संपूर्ण भागात धमक्यांचा कोणी दिला असेल तर त्या एका व्यक्तीने दिलाय. आणि माझा सगळ्यांना विनम्रपणे सांगायचं आहे की मी तेव्हा कॅन्डिडेट होते, आता मी उमेदवार नाही आहे. त्यामुळे आज बारामती लोकसभा मतदारसंघात असले जर लोक फिरत बसले ना तर त्यांचा करेक्ट कार्यक्रम कसा करायचा हे मला माहिती आहे. त्याच्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघात आपल्या महाविकास आघाडीच्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी आज नंतर धमकी मी खपवून घेणार नाही. त्यामुळे मला वाटत नाही मी मगाशी पुरण.